इकडं फुल धाराधरी चालू आहे, इकडं पण तिकडं पण. आणि
टिपरू बनवण्यासाठी.
आम्हाला कंटाळा आलाय आता, आम्ही जाऊन रेडीमेड टिपरी घेणार आहे. इथं पेशन्स नाही आमच्यामध्ये.
एक जल्लोष पाहिजे आतमध्ये, आग पाहिजे आग, ती आपण काहीतरी करणार. बाबा त्या ढोलामध्ये कोणता चेहरा बघा आणि ठोका, तेव्हा तरी मूड होईल मारायचा.
रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तशी आत्ता दुपार आहे, पण तुम्ही ब्लॉग सकाळी बघणार आहे, त्यामुळं सगळ्यांना शुभ सकाळ. तर वारीनंतर मी आज ब्लॉग बनवतोय. त्याचं कारण असं आहे की जरा 15 दिवस उरलेली शेतामध्ये काम वगैरे चालू होती, ती सगळी मार्गी लावली आपण आणि आपलं पथक पण चालू झालं, त्यामुळं त्या पथकाच्या गडबडीमध्ये होतो. आणि आजचा ब्लॉग पण पथकाशी रिलेटेडच आहे, कारण आपल्याला, मला, सुयशला, आमच्या दोघांना दोऱ्यासाठी दोऱ्या आणायच्यात. दोऱ्या आणि गेलो तर आम्ही सिटीमधनं पानं पण आणू. नेमकं आज मस्त ऊन पण पडलेलं आहे, आत्ता ऊन पडलंय बघा, बाहेर मस्त ऊन आहे. आम्ही खाली सिटीमध्ये गेल्यावरती पाऊस येणार का? तर बघा सुया आणि मी आता निघालेलो आहे खाली कोथरूडला गाडी लावू आणि तिकडे सिटीमध्ये जाऊ. आणि बघा मगाशी म्हणलं ना, आभाळ असला भरून आला ना, लय बेकार जोरात पाऊस येऊ शकतो. आता हर्षलकडनं गाडी घेतली दोघांनी, आम्ही आता चाललोय कोऱ्याळ्यामध्ये टिपरू बनवायला. टिपरू बनवून झाले की अजून दोन जण येणार आहेत, त्यांच्या गाडीवरती पानं टाकू. भरपूर ट्रॅफिक पार करून बघा दगडूशेठ जवळ आलेलो आहे. इकडे फुल धाराधरी चालू आहे, इकडं पण तिकडं पण. आणि आता बाप्पाचं दर्शन घेऊ. मग आपल्या कामासाठी जाऊ आपण. पहिलं टिपरू बनवायला जायचंय, टिपरू बनवून झाली की मग पाण्याला जाऊ. यावर्षी जगन्नाथपुरीचं डेकोरेशन आहे, अतिशय जोरात काम चालू आहे यांचं. आणि आपली मिरवणूक पण यावर्षी चालू होईल. जाऊ जरा पुढं, लई ट्रॅफिक होतो बाबा, अर्धा तास लागलाय आम्हाला यायला. इथलं दुकान बंद झालंय, आता चाललोय अशोक चौकामध्ये, माहीत नव्हतं. ही गर्दी बघा आता, नुसतं ट्रॅफिक आहे सिटीमध्ये कंटिन्यू. तास झाला ट्रॅफिकमध्येच फिरतोय,
वाट लागली ट्रॅफिकमध्ये गाडी चालू.
कटाळा आला आता, आपल्याला गाडीच येत नाही. सिटीमध्ये चालताना पण ट्रॅफिक भेटते, गाडीवरती ट्रॅफिक आहे, चालताना पण ट्रॅफिक भेटते.
गाडीवर आला असतो मग तर वाटच लागली असते. एक तास
बिचारायला कोणी जायला रस्ता पण दिला नाही. ठाकूर काकाकडे आम्ही आलेलो आहे. इथं बघा कंटिन्यू गर्दी आहे,
गर्दीच गर्दी टिपरू बनवण्यासाठी.
आम्हाला कंटाळा आलाय आता, आम्ही जाऊन रेडीमेड टिपरू घेणार आहे. आपल्याला कॅन्सल, डायरेक्ट रेडीमेड टिपरूच्या दुकानात भेटू आपण.
रेडीमेड
इथं पेशन्स नाही आमच्यामध्ये.
टिपरू काय भेटला नाही आत्ता, लय गर्दी होती.
भूक पण बेकार लागली बाबा.
मग आत्मशांती करायला आलोय आम्ही. तर आत्मशांती भेळकडे भेळ खायला, मटकी भेळ खातो जरा. हे एक नग आपल्यासोबत आलेलं आहे, ते पाचवीलाच पुजले वाटतं आमच्या, लय त्रास होतोय. हा आमचा नावकरी, त्याला पण घेतलाय. भेळ खाऊ आणि डायरेक्ट नाईक काकांकडे जाऊ. आता टिपरू तर काय भेटलं नाही आम्हाला, आता नाईक काकांकडे चाललोय आम्ही. एक तास आमचा गेलेला आहे, एक नाही 1.5 तास गेला आमचा.
1.5 तास
आणि टिपरू काय भेटलं नाही, इकडे पण टिपरू भेटलं नाही, एकदम हलके होते.
ट्रॅफिकमध्ये वाट लागली ती वेगळी.
ट्रॅफिक चालताना ट्रॅफिक होतं आम्हाला चालताना, एवढी वाईट कंडिशन. आता इथं नाईक काकांचं दुकान आहे, तिकडनं ढोलाची पानं घ्यायची सगळी आणि दोऱ्या घ्यायच्या, ते घेऊन डायरेक्ट पथक गाठू. तिथं आपल्याला अर्धा तास सहज जाईल. तर आता बघा ते ढोलांची पानं घेतली आपण नाईक काकांकडनं, तर त्याला गाठ मारून आपण गाडीवर टाकू आणि पोरं पुढे जातील. सुयास सुरळी घेऊन आलाय, हे घे ना बांधून सर, पानं बांधतो आम्ही. तर ढोलाची पानं आम्ही पुढे पाठवलेली आहेत. तो बघा ते सुया कुठे गेला रे, माग आहे त्यामध्ये माणसाच्या आला नाच. तिकडे जाऊन बॉल घेतोय, अजून बॉल घेतोय. 15 मिनिटं झाली. आता पुढे दोरा घेतो आम्ही एका ठिकाणावरनं, मग पथकात जाऊ. आता 6:30 झालेत, दोऱ्यांचं बंडल आपल्याला भेटलाय. आता आम्ही सिटीमधनं बाहेर निघतोय, आता डायरेक्ट पथक गाठू. आता लयच दगदग झाली ट्रॅफिकमध्ये भाई, सुट्टीच नाही, नुसतं ट्रॅफिक, वैताग आला ट्रॅफिकमधनं.
4 वाजता आलोय, 6:30 वाजले. ट्रॅफिकने सुट्टीच नाही दिलेली आम्हाला.
आम्ही जवळजवळ अडीच ते 3 तास इथंच फिरतोय.
नुसतं फिरतोच आहे.
बघ की 4 झाले की 7 वाजतील आता जास्तपर्यंत. आणि आता पथकात जाऊ.
वाट लागली.
आणि आजचा आणि उद्याचा दिवस हे मिळून मी ब्लॉग बनवणार आहे, म्हणजे उद्याचा मेंटेनन्स पण तुम्हाला दाखवलं मी, एकच ब्लॉग. पण आपल्या पथकात आलेलो आहे, इथं थोडाफार मेंटेनन्स चालू आहे, इकडे बाहेर प्रॅक्टिस चालू आहे बघा. ए ओढ, ए ओढ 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 ओढ.
तर जरा थोडा तरी एक जल्लोष पाहिजे आतमध्ये, आग पाहिजे आग, ती आपण काहीतरी करणार. बाबा त्या ढोलामध्ये कोणता चेहरा बघा आणि ठोका, तेव्हा तरी मूड होईल मारायचा. तर हे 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 पहिलं बंद करा. आता मी कसं नवीन आहे म्हणून मी नाही बोलत आहे, थोडं थोडं मी पण सांगेल हळूहळू. हा बरं, अजून एक एवढं तर तुम्हाला कळलं असेल, पथकामध्ये सगळं फ्रेंडली वातावरण राहतं. पण माझा एकच स्वभाव आहे, हसी मजाक चालू राहतो आणि आपण 2 महिन्याचे मित्र आहेत पथकामध्ये.
आता 9:30 झालेत, आमची ढोलाची प्रॅक्टिस झालेली आहे. आता उरलेले सुरलेले ढोल आम्ही तयार करणार आहे, थोडं मेंटेनन्स राहिलंय, तेवढा मेंटेनन्स करतो आम्ही.
ए गेला समय गेला. तिकडं एवढे ढोल तयार आहेत, अजून एवढेसे राहिलेले आहेत आणि उद्या बाकीचे उरलेले सुरलेले करणार आहेत. अध्यक्ष बघा, ए, अध्यक्ष आमचा बघा, अध्यक्ष संस्था सर सर बघा, हा आमचा संस्था. ए दादा, ए सरकी साईडला हो बाजूला. हा आमचा संस्थापक अध्यक्ष आहे.
कॅच कर बरं.
आ! हा. पैसे नाही भाऊ, गरीब माणसं आहेत.
मला समजलं थार थार घेतो बाबा.
नाही नाही.
भावांनो, थार घेतो हा थोड्याच दिवसात, 2 महिने.
हा माझ्या आत्याचा मुलगा आहे. हा एवढा पैसा आहे यांच्याकडे, एवढा पैसा.
थोडे
काहीच नाही. अरे बाबा, करू दे की सुखानी.
आणि दुसरी गोष्ट थांब. दुसरी गोष्ट, भाऊ क्रेटा काढतोय.
नाही.
फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर आणि क्रेटा.
तर आता थोडंसं उरलेलं सुरलेलं मेंटेनन्स करू. मी लय काम केलंय. ही काय आळशी आळशी सारखे बसले सगळे. बघा तोंड बघा यांची. करतो मेंटेनन्स. पान पान दोन्ही पान त्याला.
आमच्याकडे अशा पद्धतीने
उलट उलट लागलं फार.
हे मेन लागेल डोक्याला. केस केस जातील, केस जातील.
ते आम्हाला यो हाय.
तर आता अशा प्रकारे आमचा मेंटेनन्स चालू आहे. थोडाफार उरले, 7-8 ढोल आहेत, तेवढे तयार करायचे आहेत आणि अजून आतमध्ये आहेत ते, ते नंतर तयार करायचे आहेत. आहेत. तर आता मी मागापासून 5 ढोल केलेले आहेत, पोरांनी आमच्या दोन दोन केलेले सगळ्यांनी. तर आता रात्रीचे 11:30 वाजले आणि आपण बघा आता चांदणी चौकात आहे. आपला मेंटेनन्स थोडासा राहिलेला, ते मेंटेनन्स नाही, एक 7-8 ढोल उरलेले आपले फक्त. उद्या मेन मेंटेनन्स आहे आपला. तर 7-8 ढोल जे आम्ही तयार करत होतो ते झालेत आणि आता सगळ्या पोरांना भुका लागल्यात, त्यामुळे बावधनला आम्ही खायला चाललोय. 12 वाजलेत आणि मॅरेडियनचे आईस्क्रीम खायला आले सगळे.
इकडे इकडे इकडे.
मी कोण घेतला?
चमचन.
चमचा आहे की? किती आणले चमचे? अरे डीम माणसं, दोन दोन आण म्हणलेलं तुला.
ह्याच्या हातात कप होता.
जा निवडली भेट. आता आईस्क्रीम खाऊ, घरी जाऊ, झोपू आणि परत येऊ. चला.
हो, हा बघा.
शुभरात्री.
हे बघा, आम्हाला काय दिलं. हे बघा, हे काय खाते.
शेल का माल.
आमचं घेतलं.
तर जसं काल बघितलं, काल आपला मेंटेनन्स झालता आणि काल घरी यायला पण उशीर झालता, 12 वाजले, त्यामुळे मी उशिरा उठलो. आणि आता बघा डायरेक्ट शेतामध्ये आपण. हे आपलं फार्म हाऊस, मागं आपली गाडी लागली, तिकडे लॅम्बोर्गिनी उभी आहे आपली. आणि आजचं शेतावरती पाहुण्यांना आपलं आखाड चालू आहे, तर आखाड पार्टी आज सगळ्यांसाठी शेतामध्ये. ही आखाड पार्टी झाली की आपण डायरेक्ट पथकात मेंटेनन्सला जायचं आहे का ना? अशी वेळ आली दुकानावरती शटर बंद करून काम करायची वेळ आली मानांवरती, आहे का नाही?
कस्टमरच एवढे झाले आणि तुम्ही सुट्ट्या घेतात. तर आपण आवरलं, थोडीशी दाढी वगैरे केली. वारीवरून आल्यापासून मी काहीच केलं नव्हतं. दाढी पण केली, म्हणजे थोडं शेप दिलाय फक्त. आता घरी जाऊ, आंघोळ करू, शेतावरची कामं वगैरे उरकली जरा बाकीची. आता पाहुणे येतील आपले. पंपावरती आपण ट्रॅक्टरसाठी डिझेल भरायला आलतो. डिझेल घेऊ, शेताला जाऊ डायरेक्ट. धर. झालं. टाक. डिझेल भरलंय, जातो शेताला जरा. आमचे सगळे भाऊ भाऊ वगैरे आलेले आहेत, पाहुणे सगळे आलेले, आमचे दाजी वगैरे येतील आता. ते जरा फॅमिली टाईम. वारीवरनं आल्यापासून मी घरच्यांसोबत बसलोच नाही आहे म्हणा. वारीवरनं आलो डायरेक्ट मग पथकाची प्रॅक्टिस झाली, मग तिकडे येणं जाणं वाढलं कोथरूडला सारखं. आणि आज रविवार आहे म्हणल्यावरती आज पण जायचं आहे मला, पण 4 वाजता इथून निघणार आहे. एक 3 तास जरा घरच्यांसोबत बसतो, मस्तपैकी गप्पा वगैरे मारू. नुसतं ऑफरोड इथं. हे आपलं फार्म हाऊस छोटंसं, ही आपली शेती. इथं झाड लावली आणि तो आपला इथं ट्रॅक्टर उभा आहे.
मीना डार्लिंग.
ए दानू.
मीनू डार्लिंग.
आईचा कलर कोणता दिसतोय?
ब्लॅक.
ए, तो व्हिडिओ काढ दे ना. काजू कतली आली ते कसे? पिंक दिसते मी.
नाही, ग्रीन.
पहिले 5 दिवस, 2 दिवस तर इथे पण झालं, ते गेलं बालाजीला.
मी बालाजीला गेले, माझ्याकडे येणार होतं.
2 दिवस म्हणलं जवळच्या जवळ.
बरं, या सासूकडे पाठवायला पाहिजे.
तर आता काल जसं सांगितलं मी, अर्धवट राहिलेला मेंटेनन्स आम्ही आता करतोय. म्हणजे अर्धवट नाही, सगळे ढोल करायचे. हा आता आपला ढोल तयार करतोय, सुयाचा झालेला आहे तिकडं. 5 मिनिटं हा ढोल तयार करू, बाकीचे पण तयार करतो आणि मग प्रॅक्टिस चालू करू.
ए, मेनाची पिशवी ही ती नाही, कशात पण ठेवली ती.
दिया पथकात जात होते, सोडून का रस्ता. दिया दिया सगळ्यात छोटा वापरते का 23चा.
हा हा
तिला म्हणलं, अरे तुझा 23 वाला तर कोंबडीचा असतो. म्हणलं, तू नको वाईट वाटून घेऊ.
ओढ. इकडनं कसं काय शेवटचं आहे. घे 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 घे. अरे ही नाही. गावात हा ओढ.
संख्याकडे दिलो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा माझा भाऊ Varad. उत्कृष्ट असा ढोल ताणलाय त्याने, एकदा वाजून दाखव रे. Thank you. Follow करा, सबस्क्राईब करा.
आता 6:30 झालेत. आमचा मेंटेनन्स बऱ्यापैकी उरकलेला आहे. हे बघा, ही एक दोरी बनवली की हा एक डोल होईल. पोरांनी पण आता आपले ढोल बांधलेले आहेत. आता प्रॅक्टिस चालू होईल. प्रॅक्टिस चालू झाली, आपण पण ढोल बांधू. तर जसं की तुम्ही बघितलं, आत्ता पथकाची आमची प्रॅक्टिस झालेली आहे. मेंटेनन्स पण झाला. तुम्हाला मी कालपासून सगळं मेंटेनन्स दाखवला, घरचे पण सगळं दाखवलं काय असेल ते. तर आता आजचा व्हिडिओ आम्ही इथं समाप्त करतो. आमची सगळी पथकातली गँग आहे. आमच्या अध्यक्ष ब्लॉक करतायत सगळे. आमचा हा ताशा सम्राट बघा, हा ताशा सम्राट आहे. हे अध्यक्ष आमचे काय कामाचे नाहीत पण
नाही नाही, आहेत रे, आहेत, कामाचे रे.
आहेत, आहे कामाचे आहेत, कामाचे आहेत. तर आता मी आजचा व्हिडिओ इथं समाप्त करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट पण नक्की करा.
कमेंट पण करा. काय कर बघण्यासारखं नव्हतं, पण आता काहीतरी मला तर कंटेंट टाकायचंच आहे, टाकत जाईल.